जी परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळते त्याच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून या मतदारसंघात निवडणूक लढण्याची इच्छा मी माझ्या पक्षश्रेष्ठींकडे त्या ठिकाणी कळवलेली आहे आणि त्यांनी देखील याबद्दलचा सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला दिला आहे. मला विश्वास आहे की राजापूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीतून ही निवडणूक लढवण्याची संधी माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला मिळेल असं मला वाटतं. राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक विकासात्मक कामं, त्यासोबतच रोजगाराच्या संधीचा मोठा प्रश्न गेली अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आहे. तो प्रश्न गेली अनेक वर्षापासून सोडवण्याचा प्रयत्न कुणी केला नाही किंवा ज्या ज्या वेळेला या ठिकाणी नाणार रिफायनरी प्रकल्प असेल, बॉक्साईट प्रकल्प असेल, हे सगळ्या प्रकल्पाची चर्चा इलेक्शनच्याच पार्श्वभूमीवरती किंवा इलेक्शन जवळ आल्यानंतरच कसे होतात याचा देखील विचार करण्याची गरज आज इथल्या जनतेला मनामध्ये आहे आणि ते तशा पद्धतीची खदगद ही प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी व्यक्त करत असतात. आपण एकंदरीत पाहिलं तर ह्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीचं काम सध्या काही लोकांकडून सुरू आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की ह्या कामाच्या माध्यमातून फक्त आपल्यासोबत असणाऱ्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना यांना सक्षम कसं करता येईल आणि इथल्या जनतेला या माध्यमातून काय मिळेल हा प्रश्न देखील त्या ठिकाणी मोठा उपस्थित होतो. जो माणूस त्या ठिकाणी एखादं आरोग्याचे प्रश्न घेऊन जर का त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये गेला तर इथल्या हॉस्पिटलची काय परिस्थिती आहे, सगळ्या आरोग्य केंद्रांची, खास करून या ठिकाणी सगळ्या आरोग्य केंद्रांमध्ये किती त्या ठिकाणी उपलब्ध आहेत हे देखील पाहण्याची गरज त्या ठिकाणी आपल्याला आहे. आणि म्हणून आरोग्य व्यवस्थेची 3-13 वाजलेले आहेत, त्याचसोबत इथले रस्ते, हे एखादा रस्ता झाला की 6 महिन्यात उकरतो हे आपण सगळ्यांनी पाहिले. त्याच्यामुळे एवढ्या सगळ्या पद्धतीने इथलं कामकाज कसं चाललं आहे याच्यावरती देखील अंकुश ठेवणारा कोण आहे का किंवा याच्यावरती कोण अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करतंय का हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. अनेक धरणांची कामं अनेक वर्षापासून ह्या भागामध्ये सुरू आहेत. या भागामध्ये सुरू असलेल्या अनेक धरणांच्या कामांची काय आजचं स्टेटस आहे याचा कधी लेखाजोखा आपण घेतला आहे का? आणि म्हणून मला असं वाटतं की या लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये इथल्या स्थानिक व्यक्तीलाच त्या ठिकाणी हे नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे अशी साधारण सगळ्यांचीच इच्छा आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून जोपर्यंत या भागामध्ये एखादं स्थानिक नेतृत्वाला काम करण्याची संधी मिळणार नाही त्यामुळे खऱ्या अर्थानं इथल्या प्रश्नांची जाण असणाऱ्या माणसाला हे शासन दरबारी प्रश्न मांडण्यासाठी एक चांगली मदत होईल असं मला वाटतं.
सर, राजापूर विधानसभा सभा क्षेत्रामध्ये सध्या जी निधी वगैरे जो दिला गेला आहे त्याचा अपव्यय होतो आहे का कुठेतरी?
नाही, मी असं नाही म्हणणार की त्याचा दुरुपयोग होतोय किंवा काय होतोय, पण ज्या पद्धतीने निधी येतोय त्या निधीचा खरा वापर करत असताना त्याच्यापेक्षा आणखी विधायक कामं ह्या मतदारसंघामध्ये अतिशय गरजेची आहेत आणि ती का होत नाही आहेत, त्याच्याकडे का लक्ष देत जात नाही आहे, की नुसतंच फक्त आर्थिकदृष्ट्या आपल्या एखाद्या कार्यकर्त्याला सक्षम करण्यासाठी ही योजना आणली आहे का, ह्याचा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी येतो.
म्हणजे महायुतीकडून फक्त वन मॅन शो केला जातोय.
100% महायुतीच्या माध्यमातून मित्रपक्षांना विश्वासात घेतलं जात नाही आणि जो काही निधीचा वाटप आहे तो साधारणपणे हे सरकार त्या ठिकाणी आपण वारंवार ह्या राज्यामध्ये पाहिलं की तीन पक्षांचं सरकार आहे. तीन पक्षांचं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, या तिघांच्या माध्यमातून पूर्ण राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतंय. आणि मग तसंच तीन पक्षांचं चांगलं सरकार काम करत असताना राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त अशा पद्धतीचं काम का सुरू आहे हे असं मला कळत नाही.